नाशिकचा उत्तम नगर भाग, याच परिसरामध्ये इन्कम टॅक्स कॉलनी आहे. नाशिकच्या इन्कम टॅक्स ऑफिसमध्ये काम करणाऱ्या ऑफिसरची याच घरात त्याचं याच परिसरात त्याचं घर आहे. Harekrishna Pandey असं या ऑफिसरचं नाव आहे. त्यांनी स्वतःला संपवण्याची घटना समोर आली आहे. हरेकृष्ण यांचा साखरपुडा झाला होता, पण त्यांनी अचानक टोकाचं पाऊल उचललं. त्या प्रकरणाची चर्चा सध्या जोरदार पद्धतीनं रंगली आहे. कृष्ण पांडे Harekrishna Pandey यांनी असा निर्णय का घेतला त्याचं उत्तर मात्र सापडत नव्हतं. अनेक प्रश्न पुढे आले होते, पण अगदी पोलिसांनाही उत्तर मिळत नसल्यामुळे त्यांनी हा टोकाचा निर्णय का घेतला, कशामुळे घेतला आणि याचा मागचं कारण काय, याच प्रश्नाचं उत्तर आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून शोधण्याचा प्रयत्न करूयात. तर मंडळी, I T अधिकाऱ्यांना हा टोकाचा निर्णय का घेतलेला इन्कम टॅक्स ऑफिसमधल्या एका Harekrishna Pandey हे उत्तर प्रदेशाच्या वाराणसी शहरातले, त्यांची पोस्टिंग नाशिकच्या इन्कम टॅक्स ऑफिसमध्ये होती. काही महिन्यांपूर्वी Harekrishna Pandey वाराणसीला आणि तिथल्या मोहिनी पांडे यांच्या स्थळाचा त्यांना माहिती पडली आणि स्थळ बघण्याचा कार्यक्रम झाला. पुढे पसंती झाली आणि लग्न ठरलं. त्यांच्या घरच्यांनी लग्नाची तयारी सुरू केली होती. लग्नाआधी दोन्ही कुटुंबांमध्ये झालेल्या बोलीनुसार Harekrishna Pandey आणि मोहिनी यांचा साखरपुडा होणार होता. त्यासाठी Harekrishna Pandey पंधरा दिवसांची सुट्टी टाकून वाराणसीला गेले होते. पण हरेकृष्ण यांच्या साखरपुड्यामध्ये घडलेली घटना आणि या घटनेमुळे संपूर्ण परिस्थितीच बदलली आहे. हरेकृष्ण यांची होणारी पत्नी सतत एका पुरुषासोबत बोलत असताना त्यांना दिसली. हरेकृष्ण यांनी या पुरुषाचा मागोवा घेण्याचा प्रयत्न केला, पण तो तिचा मित्र असेल म्हणून तिला पुढे काही विचारलं नाही. या दोघांचं बोलणं वाढत गेलं आणि साखरपुड्याच्या कार्यक्रमातच मोहिनीने त्या व्यक्तीला मिठी मारली. हे हरेकृष्णाने पाहिलं. आपली होणारी बायको साखरपुड्यामध्ये दुसऱ्या पुरुषाला मिठी मारते ही गोष्ट त्यांना खटकली. मग मात्र त्यांनी मोहिनीकडे या प्रकरणाबद्दल विचारणा केली, तेव्हा उत्तर जे आलं ते ऐकून त्यांना धक्काच बसला. मोहिनी ज्याला मिठी मारली होती तो तिचा बॉयफ्रेंड होता. मोहिनी आणि त्याच्या मागचे अनेक दिवसांपासून प्रेमसंबंध होते. ते सगळं तिने स्वतः हरेकृष्ण यांना सांगितलं. तिच्यासोबत आपण सुखी संसाराची स्वप्न बघत होतो, ती दुसऱ्या कुणाशी तरी अफेअरमध्ये असल्याचं समजल्यावर हरेकृष्ण यांना मोठा धक्का बसला. पण त्यांनी शांतपणे लग्नाला नकार दिला. त्यांनी तुझं दुसऱ्या पुरुषावर प्रेम आहे तर तू त्याच्याशी लग्न कर असा सल्ला तिला दिला. पण ती गोष्ट तिने मान्य केली नाही, मोहिनीने मान्य केली नाही. लग्न करेल तर Harekrishna Pandey याच्या सोबतच करेल. आणि साखरपुड्यामध्ये घडलेल्या सगळ्या प्रकरणानंतर मोहिनीचं खरं रूप बाहेर आलं होतं.
मोहिनीसोबत लग्न करायला पांडे तयार नव्हते. त्यामुळे तू माझ्यासोबत लग्न केलं नाहीस तर तुला आणि तुझ्या कुटुंबाला हुंडा मागितल्याच्या खोट्या गुन्ह्यामध्ये अडकवेल, तुला आणि तुझ्या कुटुंबाला रस्त्यावर आणेल, अशा धमक्या पांडे यांना मोहिनी यांनी देणार द्यायला सुरुवात केली. एकीकडे साखरपुड्यामध्ये होणाऱ्या बायकोने आपल्या बॉयफ्रेंडला मिठी मारल्याने आपली फसवणूक झाल्याची भावना पांडे यांच्या मनामध्ये तयार झाली होती. त्यामुळे पांडे कमालीचे अस्वस्थ होऊन डिप्रेशनमध्ये गेले होते. त्या सगळ्या प्रकरणातून मार्ग कसा काढायचा ते पांडे यांना समजत नव्हतं. पांडे यांनी टोकाचं पाऊल उचलण्याचं ठरवलं आणि दोन एप्रिलच्या रात्री नाशिकमधल्या राहत्या घरी स्वतःला संपवण्याचा निर्णय घेतला आणि ते संपले. Harekrishna Pandey यांचं लग्न होणार होतं. त्याआधी त्यांनी असा निर्णय का घेतला याबाबत कोणतीही माहिती पोलिसांना मिळत नव्हती. दरम्यानच्या काळामध्ये हरेकृष्ण यांच्या घरच्यांना त्या घटनेची माहिती देण्यात आली. पुढे त्यांचा मृतदेह वाराणसीला देखील पाठवण्यात आला. पोलीस तपास करत होते, पण हरेकृष्ण यांच्या मृत्यूचं गूढ मात्र काही सुटता सुटत नव्हतं. ही सगळी घटना घडून जवळपास पंधरा दिवस उलटून गेले होते, पण पोलीस तपासामध्ये काहीच निष्पन्न होत नव्हतं. त्याच दरम्यान हरेकृष्ण यांचे भाऊ हरिराम पांडे हे नाशिकला आले. त्यांनी पोलिसांची भेट घेतली. यानंतर त्यांनी सांगितलेल्या माहितीनंतर या सगळ्या प्रकरणाचा उलगडा पोलिसांना झाला. हरिराम पांडे यांनी Harekrishna Pandey यांची होणारी पत्नी आणि तिचा बॉयफ्रेंड सुरेश पांडे आणि त्यांचा आणखी एक साथीदार मयंक पांडे तसेच आणखी एका जणाच्या विरोधात म्हणजेच तिघांच्या विरोधात पोलिसांमध्ये तक्रार दिली. त्यानुसार पोलिसांनी या तिघा आरोपींच्या विरोधात गुन्हा दाखल केला. सध्या हरे हरिराम पांडे यांनी दिलेल्या माहितीच्या आधारावर पोलीस तपास करतायत आणि त्यांच्या सोबतचा मयंक पांडे आणि इतरांची कोणतीही गुन्हेगारी पार्श्वभूमी सध्या तरी उपलब्ध पोलिसांना झालेली नाहीये. आणि तिचा जो बॉयफ्रेंड आहे आणि आणखी एका साथीदाराला नाशिकचं पथक आता पकडण्यासाठी पाठवण्यात येणार असल्याची माहिती समोर येते. तर म्हणजे अशा पद्धतीनं एक ऑफिसर जो इन्कम टॅक्स डिपार्टमेंटमध्ये आहे, चांगल्या हुद्द्यावर आहे, लग्नाची सुंदर अशी स्वप्न तो बघत असताना त्याच्या होणाऱ्या बायकोने त्याचा त्याचा विश्वासघात या ठिकाणी केलेला आहे. अगदी साखरपुड्याच्या दिवशीच आपल्या प्रियकराला मिठी मारत तिने आपण किती चतुर आहोत हे दाखवण्याचा प्रयत्न केला, परंतु एका नाहक जीवाचा बळी यामध्ये गेलेला आहे. या संपूर्ण घटनेने पांडे कुटुंबियांवरती मोठं संकट कोसळलेलं आहे, कारण त्यांचा एक सक्सेसफुल झालेला यशस्वी मुलगा, यशस्वी ऑफिसर हा त्यांच्या घरातनं कायमचा निघून गेला. तर अशा पद्धतीच्या घटना या सिनेमांमधनं आपण पाहतो, पण तशा घटना या निश्चितच या आपल्या समोर येताना दिसतात. मंडळी, या संपूर्ण प्रकरणावर तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया, तुमच्या कमेंट्स अवश्य नोंद करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा. बघत राहा Marathi Express. धन्यवाद.